मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी यांचा कालावधी वाढवण्यासाठी तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्ह्यातून आंदोलनाला सुरुवात झाली होती. त्या जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांचे 5 महिन्याचा कालावधी मुख्यमंत्र्यांनी वाढवून सुद्धा दिला. त्याबद्दल मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील यांचे जाहीर आभार आणि दुग्धाभिषेक सुद्धा या तुकाराम महाराज आणि त्यांच्या प्रशिक्षणार्थ्यांनी या सांगलीमध्ये मोठ्या जल्लोषामध्ये केला होता. मात्र आता सध्या तुकाराम महाराज पुन्हा एकदा आंदोलनाच्या तयारीत आहेत. आपण जाणून घेऊया, आपल्यासोबत स्वतः या आंदोलनाचे नेतृत्व करणारे तुकाराम महाराज आहेत. महाराज, मला सांगा, आता पुन्हा एकदा तुम्ही आंदोलनाचा पवित्रा आहात, काय तुमची भावना आहे?
एकीकडं आनंद उत्सव साजरा केला, आनंद उत्सव साजरा केल्यानंतर आता मुलं कामाला लागणार, आजचं उद्या होणार, उद्याचं परवा होणार असं वाटतं. पण बघता बघता 1.5 महिन्याचा कालावधी निघून चाललेला आहे. तरी देखील मुख्यमंत्री बा कार्यपरिषद वेगवेगळे कारणं सांगितले जातात, वेगवेगळे मुद्दे सांगितले जातात. हे फक्त सांगली जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचं आहे. फक्त संभाजीनगर एक जर जिल्हा वगळता बाकी 35 जिल्ह्यामध्ये या ठिकाणची परिस्थिती आज एक वेगळ्या पद्धतीची या ठिकाणी निर्माण होते. मला या ठिकाणी एवढी वाईट परिस्थिती आज परिस्थिती आहे की आज हे बघितलं माता बहिणी वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी सगळेजण रस्त्यावर उतरतात. ही उतरण्याची वेळ कशामुळे निर्माण झाली, काय विषय सांगतात की आधार कार्ड व्हेरिफिकेशन होत नाही किंवा तुमचा अजून वरून आम्हाला आदेश आलेला नाही. मग एकीकडं GR निघालेला आहे. एखादी गोष्ट माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांनी कागद GR काढलेला आहे आणि तरी देखील तुम्ही जर 1.5 महिना होत असेल आणि तुम्ही जर त्या ठिकाणी कामाला त्या मुलांना घेत नसेल तर ह्या मुलांना जिवंत उचलून मारण्याचा विचार दिसतोय. म्हणून आम्ही येणाऱ्या 22 तारखेपासून अल्टिमेट माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे, माननीय आयुक्त कौशल्य विभाग यांना देखील आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि एका सांगली जिल्ह्याचा विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा विषय आहे आणि पूर्ण महाराष्ट्राचा विषय घेऊन आम्ही या ठिकाणी श्री संत बागडे बाबा मानवमित्र संघटना युवा प्रशिक्षणाची महाराष्ट्र राज्य याच्या वतीनं इथून पुढचं आंदोलन या ठिकाणी आम्ही करणार आहोत. ते आंदोलन अशा पद्धतीने असेल की शांत आणि संयमी पद्धतीने, हिंसक नाही. पण मला आपल्याला एक सांगायचं आहे की ह्या लोकांनी विचार करायला पाहिजे की काय करणं सांगतात तो 6,000 पगार आहे, 8,000 पगार आहे आणि 10,000 पगार आहे, एवढ्या पगारावरती काम करणारी माणसं आहेत आणि तरी देखील आज यांचं कारणं कुठले आहेत, 3-3 महिने पगार नाही. आज पुणे जिल्ह्यामध्ये 8 तालुक्यामध्ये एकाही ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या मुलांचा पगार नाही. जर एवढी परिस्थिती बिकट असेल तर माझी विनंती आहे, ह्या सगळ्याच गोष्टी महाराष्ट्रातल्या वेगवेगळे मुद्दे जे आहेत त्या प्रमुख मागण्यावरती आम्ही या ठिकाणी येणाऱ्या 22 तारखेला बसणार आहोत. जर सरकारने आता माननीय कलेक्टर साहेबांना आम्ही भेटलेलो आहोत, त्यानंतर कौशल्य विभागामध्ये जाऊन देखील अधिकारी साहेबांशी भेटलो, त्यांना सकारात्मक चर्चा केली.
आज काय केलं आणि काय अल्टिमेटम आहे?
आमच्या सांगली जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये ह्या पूर्ण GR निघाला पाहिजे आणि हे सगळे मुलं. आणि एक दुसरी गोष्ट, 30 तारीखपर्यंत मुदत दिलेली आहे आम्हाला, जॉईनिंग व्हायची 30 तारीख लाट दिलेली आहे आम्हाला, 31 मेपर्यंतची मुदतवाढ भेटावी हे त्या ठिकाणी दिलेलं आहे. ज्यावेळी जॉईनिंग होताना आधार कार्ड व्हेरिफिकेशन करत असताना ज्यावेळी वय मर्यादा कमी होती, आता वय वाढलेलं आहे, त्याचं त्या ठिकाणी हे करून घेतलं जात नाही, समन करून घेतलं जात नाही, त्या ठिकाणी OTP number त्यांना उपलब्ध होत नाही. तर त्या सगळ्या गोष्टीवरती शिलता करून हा या मुलांना जेवढी मुलं जॉईन झाली 6 महिन्यामध्ये तेवढी मुलं सगळी पुन्हा जॉईंट व्हावी अशी माझी सरकारने विनंती आहे.
22 तारखेला काय करणार?
अमरण उपोषण असणार आहे. पूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या 36 जिल्ह्याचा विषय घेऊन या ठिकाणी जर ह्या मागण्या 22 तारखेपासून नाही झाल्या तर ह्या ठिकाणी सांगलीमध्ये लाक्षणिक उपोषण, अमरण उपोषण ह्या ठिकाणी माननीय कलेक्टर ऑफिसच्या समोर आम्ही करण्याचा इशारा या ठिकाणी देतोय. आणि माझ्यासोबत महाराष्ट्रातील सगळे युवा प्रशिक्षणार्थी सगळी मुलं या ठिकाणी सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, धुळे, नंदुरबार, जवळ, जालना या सगळ्या जिल्ह्यातली मुलं ह्या ठिकाणी माझ्यासोबत असतील. आज बघितलं लहान लहान मुलं आज ह्या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. ह्या सगळ्यांची जर परिस्थिती बघितली, आज तुम्हाला खोटं वाटेल, इकडे बघा, हे केवढी मुलगी आहे बघा. आज सकाळी तुमचं ताई गाव कुठलं? लोअरगावरून बाकी आहेत. आताची ताई कुठे आहेत? आत्ताच का आता बोललं ताई कुठे आहेत? हां, ह्या तुमचं मुलगा कुठं आहे बघा. हे लहान लहान मुलं सोबत घेऊन हे लोक जर येत असतील आणि तुम्हाला जर एवढं जर कळत नसेल, अहो 6,000 पगारामध्ये काय होणार अहो? 6,000 पगारासाठी देखील आज ह्या मुलांचं भवितव्य बघा. तरुण मुलं आहेत, त्यांचे लग्न ठरलेले आहेत, त्यांच्या डोक्यावरती अक्षरं पडणार आहेत. सरकारमध्ये गव्हर्नमेंटचा जॉब आहे म्हणून तरी देखील सरकार विचार करायला तयार नाही. माझी हात जोडून विनंती आहे, जर 22 तारखेला नाही झालं तर तुमच्या सर्वांच्या माध्यमातून त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल.
आपण पाहू शकता लहान मुलांच्या सहित या महिला सुद्धा या ठिकाणी आलेल्या आहेत. आपण जाणून घेऊया. तुमचं नाव सांगा आणि काय भावना आहे तुमची?
नमस्कार, मी स्वप्नाली शिवान्ना कौलापुरे, एक युवा प्रशिक्षणार्थी. 10 महिन्यामागे असा GR निघाला की युवा प्रशिक्षणार्थी म्हणून सरकार आमची भरती करते. आम्ही आनंद उत्सव साजरा केला. माझ्यासारख्या अनेक महिलांनी आणि आमच्या भावांनी फॉर्म भरला. फॉर्म भरल्यानंतर आम्हाला 5 महिने कामावरती ठेवून घेतलं. त्यानंतर बाबांनी मोठं आंदोलन करून आमचे 5 महिने आणखी वाढवून आणले. वाढवून आणल्यानंतर आम्ही सांगलीत मोठा दुग्धाभिषेक करून त्यांचा मनापूर्वक स्वागत केलं आणि आम्हाला खूप आनंद झाला की आता आम्ही इथून पुढे असंच रोजगारावर राहणार आहोत. पुढच्या 5 महिन्यानंतर आता जवळजवळ 1.5 महिन्याचा कालावधी उलटून गेला.
हॅलो,
आम्हाला अजून ऑर्डर मिळालेली नाहीये, तिथं कामावरती रुजू करून घेतलेलं नाहीये. शिवाय आमचा मागील पगारही अजून काढलेला नाहीये. मग आम्ही प्रशिक्षणार्थींनी करायचं काय?
निघाले का?
ही 10,000 ही खूप कमी रक्कम आहे, हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे.
निघाले फोन करा, आम्हाला बाहेर जायला.
10,000 मध्ये आजच्या परिस्थितीत, आजच्या महागाईमध्ये काहीही माणसाचं भागत नाही. तरी पण आमच्या कुटुंबाला एक हातभार असावा म्हणून माझ्यासारख्या महिला रोजगार करून आपल्या मुलांना आणि आपला परिवार चांगला चालावा म्हणून आम्ही हे रोजगार करतोय. बरं, तुम्ही सांगताना सांगितलं की निवडणुकीच्या काळामध्ये सांगितलं की तुम्ही जर काम चांगलं केलं तर आम्ही तुम्हाला तिथं कायमचं करू असं तुम्ही सांगितलं. पण तुम्ही त्या दिलेल्या आश्वासनाला तर खरे उतरला नाहीच. पण जे आमचे 5 महिने वाढवून देतो म्हणले ते पण अजून तुम्ही आम्हाला रुजू करून घेतली नाही. ही खरंच सरकार पुढं खूप मोठी खंत आहे आणि आम्हाला बाबा सहकार्य करतात म्हणून आम्ही इथे एक संघ होऊन एकजुटीनं येतोय तरी समोर. आणि असंच महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांनी एकत्र येऊन आपला लढा लढवायला पाहिजे आणि प्रशिक्षणार्थी म्हणून पुढं काळ वाढवून तर घ्यायलाच पाहिजे. आणि सरकारनं दिलेलं आश्वासन होतं ते त्यांना पुन्हा त्यांना त्याची आठवण करून देऊन कायम रोजगाराचा सुद्धा त्यांनी मुद्दा उपस्थित करायला पाहिजे. मला ही बोलण्याची संधी दिली, धन्यवाद.
आपल्याबरोबर आणि युवक सुद्धा आहेत. काय भावना आहे, तुमचं नाव?
माझं नाव सुमित शेळके. गेला आम्ही 2 महिने झालं हा लढ्याला आम्ही उतरलो आहोत. तुकाराम बाबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभरात आम्ही लढा देत आहोत. जी सरकारनं आम्हाला आश्वासन दिलेले आहे ती सरकारनं लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मी सरकारला कळकळीची विनंती आहे. तुम्ही 6 महिने आम्हाला दिलतं, 6 महिने झाल्यानंतर आमच्या लोकांनी चांगलं काम केलं, कुठेही आमचे लोक कमी पडलेले नाहीत. पण माझं सरकारला विनंती आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजित पवार साहेब असतील, यांनी आमचा लवकरात लवकर विचार करून आमचा प्रश्न मार्गी लावावा.
नक्कीच आपण पाहू शकता, आमच्या मागण्या त्वरित मान्य करा, अन्यथा 22 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आमरण उपोषण असणार आहे, असा इशारा तुकाराम बाबा महाराजांनी राज्य सरकारला दिलेला आहे. आता राज्य सरकार काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन सुजित सोबत मी शंकर देवकुळे, TV9 Marathi, Sangli.